नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
sawantwadi येथे रिक्षा घेऊन बाजाराच्या दिशेने जात असताना चालू रिक्षातच चालकाला अचानक चक्कर आल्याने रिक्षाची रस्त्यालगत उभ्या असलेल्या चार दुचाकींना धडक बसली. त्यानंतर लगतच असलेल्या बंद स्टॉलला जाऊन ही रिक्षा धडकली. sawantwadi शहरातील सारस्वत बँकेलगत हा अपघात घडलाय. या अपघातात सदर रिक्षासह चारही दुचाकींचे मोठे नुकसान झाले. kankavliहून कळसुलीच्या दिशेने जात असताना एक डंपर चालकाच्या चुकीमुळे थेट रस्ता सोडून जंगलात घुसल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणी जखमी झाले नाही. हा अपघात साधारणपणे 7:30 नंतर घडला असावा अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सांगवे तेलंगवाडी येथील शेतकरी विनोद रामचंद्र मोर्ये वय 55 यांचा तुटून पडलेला विद्युत वायरचा शॉक लागून मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी सायंकाळी घडली. झारापसह पंचक्रोशीत गवारेड्यांनी अक्षरशः धुडगूस घातली आहे. गवारेड्यांच्या कळपाने शेतकऱ्यांच्या सध्या वांगणी भात शेतीला लक्ष्य केले असून झाराप बाळवाट येथील वांगणी शेतीची पूर्ण नासधूस केली आहे. गवारेडे शेतीचे मोठे नुकसान करत असल्याने शेतकरी सध्या चिंतेत आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे kudal भाजप कार्यालयात दाखल झालेत. kudal मंडळ अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साईल, दीपक नारकर, रणजित देसाई यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला व त्यानंतर आढावा बैठक घेण्यात आली.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.